नमस्कार. बटाटा, कांदा, कुटलेली मिरची, कोथिंबीर. चला तर कढई ठेवूया. कढई तापले, दोन पळी तेल ओतूया. आपण काय बनवतोय तर चला मी टाकली मोहरी, जिरे, कांदा टाकून घेऊया. त्याला मिक्स करूया, गॅस फास्ट करूया आणि त्याला छानपैकी परतूया. गुलाबी रंग येऊस तर हलकासा गुलाबी रंग आला की म्हणायचा कांदा परतला गेला आहे. हलवते आता, घेते हलवून गुलाबी होऊस तर. कांदा परतला आता गॅस स्लो करते. मिरचीच मिरचीचा जो ठेचा केला होता तो टाकते, त्याला छानपैकी परतून घेते. गॅस स्लोच आहे माझा, ठसका उठतो त्यामुळे स्लोच ठेवला आहे. आता गॅस फास्ट करते, अजून थोडंसं परतून घेऊ. गॅस स्लो करते कारण आता हळद टाकायची आहे. तर अर्धा टीस्पून हळद टाकली आहे, हलवून घेतले छानसं. गॅस मी स्लो केला आहे. आता टाकायचे बटाटे. तर आपल्याला बनवायचे बटाट्याची bhurji.
इतका उशिरा थिएटर असतोय. इतक्या उशिरा थिएटर असतोय.
बटाटे टाकून घेतले सगळे. आता मिक्स करूया छानसं, हलवून घेऊया खालीवर थोडंसं. गॅस आता फास्ट केला आहे, हलवते. झालं हलवून गॅस स्लो करते. अर्धा टीस्पून म्हणजे तुमच्या चवीनुसार मीठ टाका. मी माझ्या हिशोबाने टाकलं अर्धा टीस्पून, अर्धा टेबलस्पून सॉरी. छानसं हलवून घेऊया.
झाकूया दोन मिनटं, त्याला वाफ देऊया. पाणी टाकायचं नाही आहे त्याच्यामध्ये, हे चुकून आलं आहे, पीठ मळत होते साईडला, तेही आलं आहे चुकून. दोन मिनटं ठेवलं आहे, वाफलवलं आहे, पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला याच्यामध्ये. ते हलवून घेतले, खालीपर्यंत चमचा टाकायचा आपल्याला, कारण बटाटे लगेच खाली लागतात ना, पण ते खाली लागले सुद्धा छान लागतात. तर हलवून घेऊया छानसं. आणखीन आपल्याला दोन मिनटं ठेवायचं त्याला, दोन तीन मिनटं वाफलायला, कारण ते अजून शिजलेलं नाही आहे. झाकण ठेवते दोन मिनटांनी परत काढूया. झालेलं दोन मिनटं हलवून घेऊ. ते थोडंसं खाली लागलेलं दिसतंय, पण नाही, आपण पाणी टाकलेलं नाही आहे त्याच्यामध्ये. ते छानसं आता वाफललेलं आहे. ते भाजी खूप सुरेख लागते, करून बघा एकदा. हलवून घेते. आपण बघूया बटाटा शिजला आहे का. तर मी पाहिलं आहे त्याला दाबून शिजलेला आहे. परत एकदा तुम्हाला दाखवते. गरम आहे, तुटला की समजा तो शिजलेला आहे. हा आपल्याला काय जास्त गाळ करायचं नाही त्याला. तर चॅनल माझा नवीनच आहे, तर तुम्ही आलेत बघायला तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करून जा. तर भाजी झालेली आहे भुर्जी आपली, बटाटा भुर्जी.